नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे, जूचंद्र. मित्रांनो, आज आपण आलो हसोबा नगर येथे, गली नंबर 5 येथे आपण आलो आहे. पाहू शकता कशा प्रकारे चेंबर उघडे आहेत बघा. बघा, पाहू शकता गटारं कशा प्रकारे खुली आहेत ते बघा. लहान मुलं आहेत तिथे. गटार बघा कशा प्रकारे खुली आहेत, पाहू शकता. हे बघा कशा प्रकारे पाणी अडवलेलं आहे. चेंबरच नाही ना, चेंबर नसल्यामुळे पाहू शकता तुम्ही. हे बघा किती घाण आहे, पहा किती घाणीचं साम्राज्य आहे. हे बघा, हे चेंबर कशा प्रकारे खुले आहेत ते बघा. बघा, अशा प्रत्येक ठिकाणी चेंबर खुले आहेत. एरिया पाहू शकता तुम्ही. बघा, प्रत्येक दुकानाच्या गाल्यामध्ये सुद्धा पाणी आहे घाणेरडं, पाहू शकता. चेंबर बघा भरलेलं आहे आणि याला चेंबरला हेच नाही आहे, झाकणच नाही बसवलेलं आहे. पाहू शकता या गल्लीमध्ये अजून पाणी आहे बघा, घाणीचं साम्राज्य आहे बघा. चेंबरच ना बसवलं आहे झाकण, उघडी गटार आहेत, लहान मुलं खेळतात, पडली बिडली तर काय कोण जिम्मेदार? पाहू शकता तुम्ही. आपण आलो आहे हसोबा नगर गली नंबर 5 येथे आपण आलो आहे. पहा, पहा, चेंबरच नाही. बघा नळाची अवस्था बघा, नळाची, पाण्याच्या नळाची अवस्था बघा कशा प्रकारे आहे ती. अहो माणसं राहतात तिथे, माणसं जनावरसारखं का ठेवताय, जनावरांसारखं का ठेवताय? पहा, पहा गटारांची अवस्था, लोकांच्या गाल्यात घरात पाणी शिरतंय, पाहू शकता तुम्ही. हे बघा आणि काय अवस्था आहे बघा गाल्या घराची, काय गाळ्याची जे असेल ते. आणि कसली नोटीस लावली आहे बघा, वाचू शकता.
पाहू शकता तुम्ही काय अवस्था आहे बघा. तर माझी महानगरपालिका जुचंद्रांना विनंती आहे की ताबडतोब याच्यावर झाकणं बसवा, अशी उघडी गटारं ठेवू नका. कारण एखादं लहान मूल कधी पडलं तर फार मोठा गोंधळ होण्याची शक्यता आहे. आपली गाडी इकडेच आहे बघा. पहा, आज मी खास करून चेंबर दाखवण्यासाठी आलो आहे की त्याला झाकणं नाही आहेत. हे बघा, कोणीतरी मस्त आयडिया केलेली आहे, एक चेंबर ढाकलेलं आहे बघा. पण झाकणं बसवा ना. महानगरपालिका जुचंद्रकडे काय झाकणं नाहीत का गटारांची? तर मागवा, पण अशी उघडी गटारं ठेवू नका. रात्री अपरात्री मुलं, लहान मुलं कधी रस्त्याने जाताना पडतील, काय होईल, कुठला प्राणी पडेल, मग नंतर दोष देऊन काय फायदा. आपल्याला राजकारण नको आहे, आपल्याला समाजकारण हवं आहे आणि ते पण 100% या मताचा मी आहे. मला बिलकुल राजकारण नको आहे, 100% मला समाजकारण हवं आहे. म्हणून मी व्हिडिओ काढत असतो की नागरिकांचं कुठेतरी नुकसान नको व्हायला. पहा, आता आपण पाहू शकता लहान मुलं खेळतात आहेत आणि गटार उघडी आहेत. पहा,
कैसा?
नमस्ते. काय गटारा गुडी?
गटर बना बना कैसे छोड़ दिया, ढक्कन उक्कन कुछ.
ढक्कन बिक्कन नहीं ना? अभी बच्चे लोग खेल रहे हैं इतने छोटे छोटे, कभी गिरेंगे क्या होगा? उधर तो पूरा खुला है सब, एक भी ढक्कन गटर को ढक्कन नहीं है, पूरा चैम्बर खुला है. आपका क्या कहना है, ढक्कन चाहिए कि नहीं चाहिए?
नहीं, ढक्कन ढक्कन चाहिए.
तर नागरिकांचं पण म्हणणं ढाकण बसवा. आपण जास्त कोणाला घेत नाही पिक्चरमध्ये, कारण नंतर त्यांना प्रॉब्लेम होतो, हे आपल्याला पण माहिती आहे. तर लहान मुलांकडे बघून तरी झाकणं बसवा. काय माहिती आहे, काय पडला बिडला, दुखापत झाली लहान मुलांना, किती मोठं नुकसान होईल, हातपाय मोडला, काय झालं, कारण ही न भरून येणारी परिस्थिती होईल. पहा, आणि सांडपाण्यासाठी कुठे निचरा करण्यासाठी काहीतरी करा. गटारमध्ये स्टॉप झालेली आहेत. बघा लोकांचे गाले कसे आहेत. पावसाचं पाणी ते फार शिरतं, कारण बरोबर सुविधा नाही आहे.
हसोबा नगर गल्ली नंबर 5 येथे आपण आलो आहे. पाहू शकता आजूबाजूचा परिसर पण पहा. आणि त्वरित इथे गटारांना झाकणं बसवा. माझी महानगरपालिका जुचंद्रांना विनंती आहे, काही राजकारण वगैरे काही समजू नका याच्यामध्ये. एक समाजकारण समजा, लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी म्हणून झाकणं बसवा. पहा, आपण नागरिकांचंच म्हणणं ऐकू, काय म्हणतात ते बघू. या दादा इथे. आओ. अभी आप लोग के बच्चे लोग हैं, इधर खेलते हैं, कुछ गटर में जाएंगे, नुकसान होगा आपका. वो नुकसान कभी भर के नहीं आएगा. कभी हाथ पैर टूट गया, कुछ हो गया, वो नुकसान भर के नहीं आएगा. तो आप एक विनती करो महानगर पालिका जुचंद्र को कि हमको एक ढक्कन बसा बैठा के दो. बोलो, एक ढक्कन क्यों बच्चे लोग के लिए.
कल ही एक बच्चा गिरा था उसमें मेरे सामने जो है।
बच्चा गिरा था?
बच्चा कल शाम को ही गिरा।
हाँ.
एक लड़की गिरे रहा तो बरकत के बरकत में
ये तो ढक्कन लगा के देना चाहिए ना.
ढक्कन नहीं लगाया है, गलत खुला है ना.
देखो, मेरे को देखो कैसा आता है समना कि भाई कुछ होता है वाला है, असं आहे. तर माझी महानगरपालिकेला विनंती आहे, बघा लहान मुलांकडे बघून, त्यांच्या वडिलांकडे बघून सुद्धा जरा एक झाकणं बसवली तर फार बरं होईल. आणि आपल्याला काय राजकारण नाही करायचं, मी एवढं सांगतो. आपल्याला समाजकारण पाहिजे 100%, बरोबर की नाही?
हाँ.
ये राजकारण से कोई मतलब नहीं है अपने को. अपने को 100% समाजकारण चाहिए, जिसके वजह से काम होना चाहिए कि भाई किसी को, नागरिक को तकलीफ नहीं होना चाहिए, बराबर.
न होना चाहिए.
और मेरा आणि सचिन सुभाष राणे जुचंद्र फक्त समाजकारण 100% त्याच्यावर विश्वास ठेवतो, बरोबर ना? चलो ठीक है, नहीं तो क्या बाद में आपको भी प्रॉब्लम हो सकता है कि भाई अपने वीडियो में कुछ बोला, क्यों बोला, बरोबर ना? तो अपने को 100% समाजकारण चाहिए, ठीक आहे. तर आता मी व्हिडिओ स्टॉप करतोय. आणि बघितलं तुम्ही असेल की सगळ्या गलीमध्ये वगैरे घाण कचरा आहे, तिथे साफसफाई थोडी करा.
साफ नहीं करता है, आता ही नहीं उधर.
हां, साफसफाई चाहिए ना.
हाँ, हम लोग आता ही नहीं उधर ही से उधर ही साफ करके चला जाता.
तर मी विनंती करतो महानगरपालिका जुचंद्रला की बरं साफसफाईकडे लक्ष द्या, कारण जनावर नाहीत, माणसं आहेत, बरोबर की नाही? जानवर नहीं है, इंसान है. तो इंसान का तकलीफ इंसान ही समझेगा और जो इंसान का तकलीफ नहीं समझता कौन होता है? तर याच्याकडे लक्ष द्या. आणि आता व्हिडिओ स्टॉप करतोय. आणि बघा संध्याकाळी पण काल मुलगा पडला होता, ते माणसाने सांगितलं आहे, तर त्याच्याकडे लक्ष द्या. आणि गटाराला चेंबर आताच्या आता बसवा, झाकणं बसवा. धन्यवाद. हा व्हिडिओ केला गेल्या, धन्यवाद.
सचिन सुभाष राणे, जूचंद्र. धन्यवाद सर्वांचे.